कारण मी नाशिकचा असल्यामुळे मला खूप कुतूहल होतं या गोष्टींचं की सुरुवात कशी झाली कुंभमेळ्याची. एका त्या फ्रेंच प्रवासी जो भारतात आला होता, काय तेरा वर्ष राहिला, त्याचं वाचलं. मग ते वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की यात कुठेही कुंभमेळ्याचा उल्लेख नाही. त्यांनी दिवाळीचा उल्लेख केलाय, फेस्टिवल ऑफ लाईट्स. म्हणून चायनीज प्रवाशाचं पुस्तक वाचलं, तो सतरा वर्ष इथं होता, त्याच्याही पुस्तकात कुंभमेळ्याचा उल्लेख नाही. मग ते शोधायला सुरुवात केलं, कारण इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट होतो, शोध पत्रकारिता करत होतो. आणि शोध पत्रकारिता ही कल्चर टू ॲग्रिकल्चर असते, ती फक्त गुन्ह्यांच्या बाबत नसते. आणि मग ते शोधायला लागलो. त्यावेळेला अकबराची चौदा फरमानं मिळाली. अकबराने पहिलं फरमान काढून या सगळ्या येड्या महंतांना बोलावलं आणि त्यांना म्हणाला की मुस्लिम समाज ज्या पद्धतीने हजच्या वेळेला एकत्र येतो त्या पद्धतीने हिंदूंना एकत्र आणण्यासाठी काहीतरी करा. मग ते गेले. मग ते काही दिवसांनी परत आले आणि मग म्हटले की आमच्या पुराणामध्ये एक कथा आहे, देव आणि राक्षसांमध्ये काय ते समुद्र मंथन झालं आणि मग त्यात अमृत निघाल्यावर अमृत घेऊन देव पळाले, राक्षस मागे लागले, त्याचे चार थेंब भारतात कुठेतरी सांडले चार ठिकाणी, त्या चार ठिकाणी हे करता येईल, कारण एका ठिकाणी एवढ्या दुर्गम देशातून सगळी लोक येणं अवघड आहे. मग त्यांनी सांगितलं करा. मग म्हणे याचा खर्च कसा करायचा? मग त्यांनी या चारही ठिकाणी दोन दोन अडीच अडीच हजार एकर जमिनी यांना दान केल्या. अकबराची दानपत्र आजही आहेत त्र्यंबकेश्वर, नाशिक आणि इतर ठिकाणची, हरिद्वार, उज्जैन आणि अलाहाबादची. अकबरांनी दान केल्या की या जमिनींवरती बारा वर्षात जो महसूल जमा होईल त्या महसुलातून तिथला कुंभमेळा घ्या. आणि मग ते रेव्हेन्यू मॉडेल त्याचं तयार झालं. मग पहिला कुंभमेळा अलाहाबादला ठरवला, ज्या ज्याच्या उद्घाटनासाठी स्वतः अकबर गेला. पहिल्या दिवशी त्यांनी गंगेत स्नान केलं, म्हणून पहिल्या स्नानाला शाही स्नान म्हणतात, कारण बादशहानी स्नान केलं. पण हा इतिहास लपवायचा आणि फक्त द्वेष हिंदू मुसलमानांमध्ये कसा वाढेल याचाच फक्त प्रयत्न करायचा, तेच करायचं. आणि